चला तर ताईंनो, घरच्या गणपतीचं आपल्या आगमन झालेलं आहे. आणि हो, तुम्हाला आजचा व्हिडिओ म्हणजे आत्ता सकाळचा व्हिडिओ तुम्हाला लगेचच येत आहे, कारण पुन्हा उद्या मग संध्याकाळच्या व्हिडिओचं म्हणजे खूप मोठमोठे व्हिडिओ होतील, कारण सगळे सणासुदीचे डिटेलमध्ये दाखवायचं म्हटलं की व्हिडिओ ह्या मोठा होणारच. तर चला म्हटलं आत्ताचा जो पार्ट आहे तो तुमच्याशी शेअर करते. तर हे आहे सकाळी पहाटे सगळं म्हणजे उठून घरातली झाडलोट म्हणा, आवरणं, हे त्या गोष्टी झालेल्या होत्या. आणि आता सगळेजण गणपती आणायला गेलेले आहेत आणि शेवटचं माझं राहिलेलं ताट करायचं. रात्री करेन करेन म्हटलं पण काय करायचं झालंच नाही, कारण रात्र किती वेळापर्यंत तर ते काम सगळी चालूच होती. मग आता मग सगळं देवाचं ताट वगैरे बनवून घेतलं आणि समयासुद्धा बघा, पुढं माणूस गणपती आणायला गेलं की आपल्या घरात समई लावायची असती, तर ती सुद्धा आता लावून घेते. घरातली सगळी पोरं सगळीजण मोठे वगैरे गणपती आणायला गेलेले आहेत आणि इकडं आता वाती वगैरे घातल्या आणि समया लावून घेतल्या, कारण गणपती आणायला काही इतका वेळ लागत नाही, एक अर्धा तास पाऊण तास इकडे तिकडे, म्हणून ही सगळी तयारी करून घेतली. कारण गणपती जेव्हा दारात येतो तेव्हा मग त्याची पण म्हणजे नजर काढ म्हणजे तुकडा टाकून तुकडा गणपतीवरून टाकून नंतर त्याची पूजा वगैरे करून आरती वगैरे करण्यात वेळ जातो. मग ह्या गोष्टी सगळ्या केल्या आणि सगळ्या त्यांची गडबड चालली असेल, माझीसुद्धा चालू आहे सकाळचं. आणि हो, संध्याकाळचा सुद्धा जो संपूर्ण व्हिडिओ आहे म्हणजे संध्याकाळच्या स्वयंपाकाचा, नैवेद्याचा सगळा स्वयंपाक कसा आहे तो तुम्हाला उद्या पाहायला मिळेल. तर इकडे आता चौरंगावरती ना सुपारी ठेवली आणि तांदूळ आणि सुपारी ठेवली गणपतीच्या खाली, दिवे प्रज्वलित केले आणि बाकी सगळं ताट वगैरे सगळं तयार केलं. दारात रांगोळ्या वगैरे घातलं, सगळं असं छोटंसं नाजूकसं सगळं केलेलं आहे. आणि आता गणपती यायची वाट बघते, पण अजून काय आले नाहीत. तोपर्यंत स्वयंपाकाची तयारी. तर आमच्या इकडे काय पद्धत असते ना, आज सकाळी आहे ते थालपीठाचा नैवेद्य असतो, थालपीठ आणि उसळ, आणि संध्याकाळी जो काय आहे तो मग वडी, मोदक, वरण भात, पूर्ण जो सात्विक जेवण म्हणतात ना, पूर्ण नैवेद्याची थाळी, तर ती संध्याकाळी असते. आत्ता काय आम्ही मोदक वगैरे सकाळचे नसतात, म्हणजे आमच्यात तशी पद्धत आहे. मग आता तेच सगळा थालपीठाच्या स्वयंपाकाची तयारी. तर इकडे चवळीचा पण एक कुकर लावून घेतलेला आहे आणि मोठा डाळ डाळ भाताचा नाही पावटे लावलेले आहेत, असं म्हणजे एक रस्सा भाजी आणि एक सुकी भाजी अशी. आणि आता पीठ मळून घेते थालपीठाचं. तर नेहमीप्रमाणे सगळी घरात पीठं मिक्स करूनच आणलेली आहेत. खरं तर थालपीठाचं पीठ दळून आणायचं होतं, पण मला वेळ तेवढा मिळाला नाही. म्हटलं चला आता जी घरात जेवढं साहित्य उपलब्ध आहे त्यानंच करूया. इकडे वाटण करून घेतलं, मिरची, आलं आणि लसूण, ओवा, जिरे याचं थालपीठ टाक टाकायला. तोपर्यंत इकडे ना कुकर पण होत आहेत. आणि सकाळची गडबड ती असती खरं आमच्या घरी, म्हणजे गणपतीची बसवण्याची, आणि संध्याकाळची मात्र मग स्वयंपाकाची खूप, कारण संध्याकाळी व्यवस्थित सगळा स्वयंपाक मोदक वगैरे काही जणांच्या वेगवेगळ्या प्रत्येकाच्या असतात. काही जणांच्यात बघा खीर असते गव्हाची आज सकाळी, किंवा काही जण सगळा नैवेद्याचा जो स्वयंपाक आहे मोदक, कोशिंबीर, वड्या सगळं सगळं आत्ताच करतात. पण आमच्यात संध्याकाळी जी सगळ्यात मोठी म्हणजे सगळी पूर्ण आरती होते त्याच्यानंतरचा जो नैवेद्य असतो तो सगळा पान भरून संध्याकाळी, आता उद्याच्या व्हिडिओमध्ये तुम्हाला बा-, पाहायला मिळेल किती छान सुंदर असं म्हणजे संध्याकाळचा स्वय स्वयंपाक असतो. तर आताचा हा मी उरकून घेते. तर आता इकडे थालपीठाच्या पिठासाठी मी घातलेलं आहे बघा, तीनच पिठं होती तांदळाचं तर शिल्लक नव्हतं, ज्वारीचं, गव्हाचं आणि बेसन पीठ घातलेलं आहे आणि त्याच्यात जे काही वाटण होतं ते घातलेलं आहे. आता रोजच भरपूर सारे ताईंनो पदार्थ होणार, तुमच्यात पण होणार, आमच्यात पण होणार आणि रेसिपी तुमच्याशी मी शेअर करत जाईल, म्हणूनच गडबड आहे. ज्या त्या वेळेस जे ते गण म्हणजे फटाफट व्हिडिओ मी तुमच्याशी ते शेअर करीन. पेंडिंग ठेवले की जुने झाले की बघायला पण काही वाटत नाही, नवीन नवीन फ्रेश छान वाटतं. आणि इकडे आता जे काही वाटण केलं ते टाकलेलं, कोथिंबीर चिरून टाकली, हळद आणि धनेपूड टाकली आणि मळून घेते. तर एवढं पीठ मळेपर्यंत तोपर्यंत बाहेर आलाच दंगा गोंधळ पोरांचा. गणपती बाप्पा आपले आगमनाधीच झालेले आहेत, घरात आपल्या आलेले आहेत आणि इकडं चाललेलीच आहे तयारी.
आणि ते पाय वरचील घसरून तोंडावर पाणी सांडले टाकलेलं काढले सगळ्या ह्याच्यात दिसतंय.
तिथं बसकट टाकलेलं.
वल्ल काल वास येत होता रात्री.
गणपती.
सगळ्यांचं पुजून घ्यायचंय कारण मांडायचं कुठं ते. हा तिथं कणाचं काय नाही.
अहो इथं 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 ठेवायचं खाली. चला, अष्टगंध नाही घेतला.
आता नुसती अशी फिरू एका ठिकाणी ढिम्म बस. समृद्धी इकडे दे आपला.
अरे हातात घे, नाही तर शांत उभा राहा. खाली उभा. ओके, इकडे अनुष्काच्या ह्या साईडला उभा राहा. समोर रांगोळी पुसत.
हा तिथं उभा राहा. ए तुम्ही उभा बाजूला.
तुम्ही दोघी बाजूला व्हा.
अनुष्का ते गणपती घेऊ देला.
घ्या की पाणी टाका.
आजी लावा ते.
आजी बघल तेव्हा फुगलेली असते आमच्याकडे.
पाय पाय घे बसून.
समृद्धी बाजूला हो जरा दोन मिनिटं.
गणपती
काय अनुष्काला कळलं, अनुष्काचा बी उलटा.
सांगायचंय का?
तिने लगेच सरळ करून रिकामी. नाही, हे बसतंय बरोबर चौरंगावर.
बसेल बसेल.
हो, पिशवी काढू दे.
थांब मला जरा बाहेर येऊ दे.
बाहेर काढू का इथे?
असं मागणं फिरव.
दे इकडे हातात माझ्या.
लागते काय काय हिजा तर गप गप.
मातीचा गणपती.
हो,
आता मागा आधी त्या म्हणली मातीचं पाहिजे म्हणून घेतलं.
बरं झालं उलट.
बास का तेवढी?
सगळ्यांचं पूजायचं का? सुपारी ओवळू का ते?
नको, ती एक्स्ट्राची आली आहे त्यात काढून ठेवलेली असं. थांब जरा आधी ती अनुष्का, तुम्ही मागणं या.
तुझ्या इथं ठेवते आता थोडं.
थांब आधी तुकडा बिकडा ओवळून टाकी, आधीच कशाला हराळी बिराळी. तर इथे आता बाप्पाची दारात म्हणजे पायावर पाणी घालून वगैरे प्रवेश गृहप्रवेश केलेला आहे. तर अशाच पद्धतीने सगळ्यांच्यात केला जातो. आणि आता इथे बाप्पा ठेवत आहेत तोपर्यंत फिरवून घ्यायचा होता. आणि ह्या वर्षी ताईंनो आम्ही दरवेळेस ना माती सॉरी आपला पी पी ओ पीचा काय म्हणतात ना त्या टाईपमध्ये असतो, पण हा गणपती एकदम म्हणजे प्रॉपर मातीचा आहे. त्याच्यामुळे मातीचा गणपती असला ना की त्याला फिनिशिंग जरा कमीच असते, पण तो विसर्जन करायला पर्यावरण ह्याच्यासाठी पर्यावरणासाठी म्हटलं तर तो योग्य आहे. आणि इकडे छोटा गणोबा पण असतोच बघा, तो सुद्धा इथे ठेवायचा चाललेला. तर ते चालले की कुठं ठेवावा, बाप्पा तर बसले, तर मूर्ती ह्यावेळेसची नाजूक आहे म्हणून मी मुलांना सारखी ओरडते की मूर्तीजवळ कुणी अजिबात जायचं नाही, कारण ह्या सगळ्यांना इतकं वेड आहे ना आमच्या की हळदी कुंकू लावायचं ते बाप्पाच्या कपाळालाच लावायचं, असं इकडून असं थोडंसं टाकलं वगैरे नाही. तर मी सगळ्यांना ओरडत होते की कुणी अजिबात बाप्पाला हात लावायला जायचं नाही. आणि आता इकडे बाप्पा बसलेले आहेत, तर इकडे मी सुद्धा पूजा करून घेते. एक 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 जण पूजा करून घेतली की मग आरती करायला बरं पडतं. त्वमेव विद्याधनं तमेव त्वमेव सर्वं मम देव देव. पूजात्मता वा प्रतति लक्ष्मी नारायणासी समर्पयामि. अच्युतं केशवं राम नारायण कृष्ण दामोदरं वासुदेव हरी श्रीधरं माधवं गोपिकावल्लभं जानकीनाथ रामचंद्रं. तर लय बरं झालं असतं आज.
तशी शाळा सुट्टी शिक्षकांनी काय थांब का पप्पांचं होऊ दे दोन मिनिटं थांब.
दही भाताचा नैवेद्य असतो, टाकायचा नसतो आत्ता. दही भाताचा नैवेद्य आणि
अगं थांब पप्पांचं होऊ दे आरतीचं ताट ठेव.
अगं तू कुणी हात लावायचा नाही, मातीची मूर्ती आहे ती, अजिबात गणपतीला हळदी कुंकू लावायचं नाही.
हे जा रे विघ्नेशला बोलव.
जाते बोलव दादा,
जा दादा.
मधनं बाजूला सरका की.
दादा बोलव.
नाही, नको, कंटाळा.
कंटाळा कशाचा कंटाळा आलाय?
अनुष्का लय हळदी कुंकू लावायच्या भरात पडायचं नाही, मी तुला सांगते.
धर ओळून दाखव.
इकडे या.
ओळून घेऊन दे त्याला. धर.
निवद दाखव की मोदकाचं.
मोदकचा दाखव.
हाय की निवद ठेवलाय तिथं दही भाताचा आणि ते मोदकाचा.
ही वाटी ठेव इथं मोदकापाशी, म्हणजे दोन्ही एकदम दाखवते. खाली ताट ठेवू नको याच्यातच.
आता ती दीपाली ती ह्याच्यात ठेव. समृद्धीचा, विघ्नेशचा आणि काकाचा दे. माझा ठेवते तो उपास आहे.
चला.
तीन तीन थांब अजून एक.
मी खाऊ का चारी?
नाही वे, तो एक रुसून बसला. हे ठेव माझा त्यातच उपास परत सोडलं घेऊन गेली.
कोण गेली? ओ, इथं ठेवलं नाही, इथं ठेवलं.
इकडे मला मोदक चल. ये ती.
आमच्या पप्पानी गणपती आणला आणला. शंकर आणि पार्वती मान्य बसला गणपती. शंकर आणि पार्वती मान्य बसला गणपती. हाय लुकू लुकू बघती बघ, हाय लुकू लुकू बघती बघती. आमच्या पप्पानी आज गणपती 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 शंकर आणि
चला ताईंनो, आजचा व्हिडिओ तुम्हाला आजच येणार आहे. लगेच तुम्हाला गणपती बाप्पाचं दर्शन बघा, आमचा गणपती बाप्पा आणि इकडं अनुष्काने बघा आणि पोरांनी केलेले त्यांचे त्यांनी सगळे हिताशे मांडून ठेवलेले आहेत, आहे का नाही.
माझ्या गणपती.
आणि इकडं बाप्पा तुम्हाला बॅक कॅमेरानं दाखवते, म्हणजे बघितलाच तुम्ही, असा पण बघा. अजून माझा स्वयंपाक राहिलेला आहे, बाप्पांचं आगमन झालेलं आहे घड्याळात बघा. आठ वाजताच आमचा गणपती बसतो. कालच्या व्हिडिओमध्ये पण मी म्हणलेलं आताशी पावणे नऊ वाजलेले आहेत, पण स्वयंपाकाला आज लेट झाला. आणि परत अजून हरतालिकेची पूजा करायची आहे, घरातली म्हणजे उत्तर पूजा करायची आहे, घरातली देवपूजा करायची आहे. सगळं बाकी काय पारूस वगैरे झालेलं आहे, कारण आज हे सगळं पहाटे उठून केलेलं आहे. तर बाप्पांचं आमचं आगमन झालेलं आहे. कशी वाटते गणपती, छानच दिसते. ह्यावेळेस आम्ही शाडूची किंवा प्लास्टर म्हणजे ती पीपीची घेतलेली नाही आहे, ही प्रॉपर अशी ना ह्याची आहे. हे बघ, इकडं सगळीकडं असं कुंकू लावून ठेवलंय पोरांनी. आजच कुंकू लावायचं, उद्यापासून कुणी हात लावायचा नाही त्याला. मातीची आहे मूर्ती, हा त्याला जपायला लागते. छान छोटीशी सुबक, छोटी नाही बऱ्यापैकी आहे उंच,
आम्ही पण छोटी बनवली की जाय.
हा छोटी. तसं रूप सगळ्यांना गणेश चतुर्थीच्या सगळ्यांना शुभेच्छा. सगळ्या ताईंची गडबड असणार आहे, पण मी व्हिडिओ आज काल पण दोन आले व्हिडिओ, आज एक येईल. हा व्हिडिओ आजचा आजच येईल थोड्या वेळाने, म्हणजे दुपारी. आणि चला स्वयंपाक करूया आता.
तर अशा पद्धतीने ताईंनो सगळी बघा म्हणजे गणपती बाप्पाची स्थापना झाली, बसवले गणपती, सगळ्यांनी म्हणजे आरती पूजा प्रसाद सगळं झालं. आणि पुन्हा आता स्वयंपाकडा स्वयंपाकाकडे आले तर इकडे मी चवळी आहे ती अशी पूर्ण बघा शिजवूनच घेतलेली, रात्री भिजवलेली होती. आता इथून पुढे स्वयंपाक करताना ताईंनो जर तुमच्या डोक्यात म्हणजे भाजी एखादी नसेल आणि शक्यतो बाप्पाच्या ह्याला कडधान्य जास्त होतात बघा, ह्याची उसळ होती त्याची उसळ होती, तर असं जर करणार असाल तर कोणतंही कडधान्य असू दे, अगदी मूग मटकी मसूर कोणतंही तुम्ही रात्री भिजत घाला आणि मग दुसऱ्या दिवशी ते कुकरमध्ये शिजवा, गडबड होत नाही. काही गोष्टी नियोजनबद्ध केल्या की आपल्याला सुद्धा कंटाळा येत नाही. बरोबर आहे, बाप्पा आहे प कंटाळा येतच नाही, पण होतेच ना. आपण तर एक जण माणूस किती धावपळ करणार. आता आमच्यात तर आज सगळी तुम्हाला आरतीला दिसतील बघा ताईंनो, याच्या पुढे कुणीही तुम्हाला आरतीला म्हणजे बायका सगळ्या ब पोरं आम्ही सगळी दिसू, पण घरातली पुरुष मंडळी तर बिलकुल सुद्धा कुणीही नसतं. सगळीजण आपापल्या कामाला असतात. येण्याची टाईम सगळ्यांचे लेट आहे, दहा, माझे मिस्टर तर आता दहा वाजता वगैरे येतात, त्याच्यामुळे आरतीला उद्यापासून तर कोण नाही. आज ही पहिलीच आरती आणि गणपती विसर्जनाच्या वेळेस शेवटची आरती जी असते ना तेव्हा सगळेजण येतात, कारण असतं सगळ्यांचं. मग आम्ही आपलं बायका सगळं घरात करत असतो, पोरं बिरं असतातच. आणि इकडे आता चवळी आणि पावट्याचं कालवण करून घेतलं. आणि हातात सरशी बघा, आता इथून पुढे ना सणासुदीच्या टायमाला असंच की राहाडा ठेवून चालतच नाही, कोणतरी ये जा करतं, हळदी कुंकवाला असतं, आपण कोणाला तरी बोलवतो, तर घर कसं असं वाटतं की सगळंच व्हावं, म्हणजे घर पण क्लीन असावं आणि सगळ्या गोष्टीसुद्धा जिथल्या तिथं व्हाव्या, आपल्याला पण कंटाळा येऊ नये. पण असं शक्य नाही, कंटाळा येतोच किती जरी असलं तरी सगळंच करायचं म्हणजे हे होतं. आणि माझ्या तर ह्याच्यावर सगळं असतंच, त्याच्यामुळे मग मी काय करते, ज्या त्या गोष्टींना ज्या त्यावेळी करून रिकामी होते ते परतच्याला ठेवत नाही की ते क कारण करायला कोण नाही आहे परतच्याला, पण माझं मलाच करायचं, त्यामुळे मी ज्या त्यावेळी ते करून ठेवते. आता भाजी आमटी झालेली आहे आणि थालीपीठं करायला घेत आहे. आणि सगळी म्हणजे जास्त पण काय थालीपीठं केली नव्हती, कारण संध्याकाळीसुद्धा भरपूर स्वयंपाक होणार आहे. म्हणजे जेवण थोडं बनवलं तरी पदार्थ मात्र होणार आहे. तर आता इकडे थालीपीठं या पद्धतीने बघा थापून घेते. तर बऱ्याच जणांच्या बऱ्याच पद्धती असतात आज बरं का, जसं की मी म्हटलं खूप वेगवेगळ्या पद्धती, प्रत्येक गाव बदलले की वेस बदलले की पद्धत बदलते, तसं असतं. तर आमची पद्धत अशी आहे. कसा वाटला आजचा व्हिडिओ तर मला कमेंट करून नक्की सांगा. मला माहिती आहे ताईंनो तुम्ही पण आज गडबडीत गोंधळात आहात, पण काय होईल ना मग माझे व्हिडिओ पेंडिंग राहतील, म्हणून मी ते आपलं करून एकदाचं म्हणजे टाकते आणि ज्या त्या दिवशीचं बघायला पण छान वाटतं. सगळा स्वयंपाक करत झाला, स्वयंपाक करत मी किचन ओटा सगळं आवरलं ताईंनो. आणि आता कालची हरतालिकेची पूजा सगळी उत्तर पूजा करून घेत आहे, अजून देवारातली पूजा राहिलेली आहे. मात्र आज पारूस वगैरे पहाटेच झालेलं होतं, म्हणजे कसं सकाळीच गणपती सगळेजण आणायला गे जायच्या आधी म्हणजे उठल्या उठल्या सगळ्यांनी आंघोळी केली आणि मी सगळं पारूचं बाहेरचं गॅलरी वगैरे पुसून घेतलं, फरशा वगैरे पुसून आज सहा वाजताच झालेल्या, त्याच्यामुळे काय टेन्शन नव्हतं. आता इकडे सगळी पूजा ही खरं तर ही पूजा उठल्या उठल्या उत्तरपूजा करायची असते, पण तसं कधी होतच नाही. तेवढा वेळ तर पुरला पाहिजे ना, असं काय पहाटे अगदी उठून सगळंच होऊ शकणार नाही, कारण रात्रीचं पण वेळ आणि त्याच्या आधी पण वेळ झालेला असतो. मग सगळं बघा देवपूजा वगैरे झाली आणि आता इकडे मी नैवेद्य असा भरलेला आहे. तर थालपीठाचा नैवेद्य हा मोडून भरायचा नसतो, नाहीतर म्हणाला असं काय अक्कं ठेवलेलं आहे. तर थालपीठ हे अक्कच ठेवावं लागतं आणि त्याच्यावर शा वरती अशा मुद्या वगैरे ठेवून घरातल्या आणि बाप्पाला असा नैवेद्य दाखवला. आणि जी काही बघा सकाळी गडबडीत फळं वगैरे ठेवायची राहिलेली, आठवणीने जे जे काय राहिलं ते आता शांतता झाली घरात, पोरं इकडं तिकडं खाऊन पिऊन गेली, त्याच्यामुळे मग आता जे आठवल ते व्यवस्थित असं ठेवते. बाजूचा आता सगळा टेबलवर पण भरपूर पसारा झालाय, तो सुद्धा आता सगळं स्वच्छ करून घ्यायचा आहे. दिवसभर आता हेच चालू राहणार, सण आहे म्हटल्यावर एक मिनिट काय म्हणजे उस्तन मिळणार नाही, सगळं करा, वेळ त्यातच जाणार. इकडे सगळीकडे नैवेद्य झाला. आणि आजचा व्हिडिओ ताईंनो तुम्हाला सरळ दिसतोय का तोही मला कमेंट करून सांगा, कारण ना किती मी सेटिंग केलं तरी सगळ्यांना असं वाटतं की व्हिडिओ उलटाच आहे, पण मी आता बरोबर सेटिंग केलेलं आहे, तर ते तुम्हाला व्यवस्थित आता दिसत असेल वेड व्हिडिओ. तर मी इकडे <laughs> कॅमेरा चालू ठेवून आतमध्ये देवाला देवाऱ्याला नैवेद्य दाखवायला गेलते, म्हणजे देवाऱ्यातल्या देवांना, घरातल्या देवांना नैवेद्य दाखवायला गेलते. तर अशा पद्धतीने बघा बाप्पाचा नैवेद्य, फळं वगैरे आता सगळंच मांडून व्यवस्थित झालेलं आहे. आणि आता इकडे आदिती अनुष्कासुद्धा म्हणजे जेवायला बसलेले आहेत आणि लास्ट त्यांची आजी राहिलेली. मगाशी आता सगळी फॅमिली ताईनं तुम्ही पाहिली असेल व्हिडिओमध्ये, मगाशी आदितीचा काका, काकी, आजोबा आणि आजी तेवढी राहिलेली, तर त्यांचं आत्ता आवरलेलं होतं. मग त्या आत्ता हार वगैरे घेऊन आल्या आणि आता त्याही पूजा करायला लागलेत आणि त्या पण पूजा वगैरे करून गेल्या. माझी घरातली सगळे कपडे वगैरे झाले आणि आता कालचा हरतालिकेचा उपवाससुद्धा मी सोडून घेत आहे आणि व्हिडिओ पण मी इथेच संपवत आहे.